मित्रांनो, elon musk जे आहेत त्यांच्या grok या कंपनीने जे काही ए आय नावाचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ते या ठिकाणी विकसित केलेलं आहे आणि आपल्या भारतामध्ये सध्या जे काही मोठ्या प्रमाणात याचा जे काही वापर आहे ते होत आहे आणि मोठ्या प्रमाणात यांनी जी काही धुमाकूळ आहे ते त्याच्यामध्ये घातलेली आहे. या ग्रोकच्या माध्यमातून तुम्ही कोणत्याही क्षेत्राशी संबंधित असाल, तुम्ही राजकीय क्षेत्राशी संबंधित असाल, शैक्षणिक क्षेत्राशी असाल किंवा मग तुमचा एखादा व्यवसाय असेल किंवा तुम्ही विद्यार्थी असाल, कोणत्याही क्षेत्राशी संबंधित तुम्हाला जर काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही या माध्यमातून याची माहिती विचारू शकता किंवा याची मदत तुम्ही घेऊ शकता. कोणत्याही टॉपिकवरती तुम्हाला जर इथे माहिती पाहिजे असेल किंवा या ठिकाणी काही सेन्सिटिव्ह कंटेंट किंवा सेन्सिटिव्ह या ठिकाणी विषयाची तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तिथे तुम्ही या ठिकाणी त्यांना विचारू शकता. एखादा टॉपिक असेल तिथे तुम्ही जे आहे विचारू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये तुम्ही मराठीमध्ये सुद्धा माहिती विचारू शकता आणि इंग्लिशमध्ये सुद्धा माहिती विचारू शकता. आणि इतर ए आयच्या तुलनेमध्ये जसं की मेटाचं सुद्धा एक ए आयचं इथे प्लॅटफॉर्म आहे आणि जसं की ते व्हॉट्सअपवरून आपण यूज करू शकतो आणि इंस्टाग्रामवरून सुद्धा जे मेटाचं आहे ते यूज करू शकतो. त्यानंतर एक चॅट जी पी टी नावाचं आहे, परंतु याच्या तुलनेमध्ये हे जे काही ग्रो आहे grok आहे हे grok जे आहे ते खूप पॉवरफुल या ठिकाणी सध्या मानण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हे जे काही grok नावाचं जे काही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे हे कशा पद्धतीने याचा वापर करायचा आहे याबद्दलची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे जे काही विकसित करण्यात आलेलं आहे elon musk यांच्या कंपनीच्या माध्यमातून, याचा जे काही वापर आहे ते कशा पद्धतीने तुम्हाला करता येणार आहे, यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये असो किंवा मग इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो सध्या जे आहे ते भारतामध्ये ही सर्व्हिस जी आहे ते फ्री आहे. आता सध्या तुम्ही दोन तासामध्ये जास्तीत जास्त पंधरा प्रकारचे प्रश्न त्यांना ग्रो जे काही ए I intelligence आहे यांना विचारू शकता. त्याचे तुम्हाला जे काही उत्तरसुद्धा मिळेल आहे. म्हणजे याची याच्यामध्ये लिमिटेशन आहे आणि सध्या हे ॲप्लिकेशन फ्री आहे. आता जोपर्यंत फ्री आहे तोपर्यंत तुम्ही याचा जे आहे लाभ ते घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला याचं जे काही प्रीमियम आहे ते घ्यावं लागेल आणि नंतर तुम्हाला याचा वापर करता येणार आहे. तर सध्या तरी मित्रांनो हे फ्री आहे, त्यामुळे तुम्ही सध्या याचा वापर करू शकता. आणि याची लिमिट आहे ते प्रति दोन तासामध्ये जास्तीत जास्त पंधरा प्रकारचे प्रश्न तुम्ही याचे विचारू शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी सध्या तरी हे सुरू आहे. तर चला तर मग पाहूया की कशा पद्धतीने या ग्रो ॲप्लिकेशन किंवा ग्रो इंटेलिजन्स आहे ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कशा पद्धतीने वापर करावा लागतो. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. यासाठी मित्रांनो तुमचं जे काही एक्स प्लॅटफॉर्म आहे सोशल मीडियाचं, यावरती तुमचं अकाउंट असणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला इथे ग्रोकचं ॲप्लिकेशन किंवा ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता इथे उदाहरण म्हणून इथे तुम्हाला माहिती तुम्हाला सर्च करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता मी या ठिकाणी जी काही अशा पद्धतीची माहिती टाकून बघतो शैक्षणिक दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने, की भारतात आजपर्यंत जे आहे ते किती पंतप्रधान झालेले आहेत यांची यादी अशा पद्धतीने मी टाईप केलेलं आहे. यामध्ये जे आहे ते अशा पद्धतीने संपूर्ण माहिती एका क्लिकवरती या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. कोणत्या पंतप्रधानांचा कार्यकाळ कोण कधीपर्यंत होता ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्ही इथे माहिती सर्च करू शकता. कुठल्याही गुगलवरती सर्च न करता याच्यामध्ये लवकर माहिती मिळते. आता एखादी योजनेची माहिती पाहिजे असेल तर इथे मी टाकलं लाडकी बहीण योजना, एवढं जरी टाकलं तरी संपूर्ण माहिती इथे येऊन जाते. लाडकी बहीण योजनाची जी काही वैशिष्ट्य असेल, कशा पद्धतीची योजना, याचे निकष काय आहेत, याचे त्यानंतर याचा याच्यामध्ये किती रुपये लाभ मिळतो या योजनेअंतर्गत, अशा पद्धतीची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
त्यानंतर पुढचा एक प्रश्न टाकतो की आता लाडकी बहीण योजनेचा जो काही पुढचा हप्ता आहे तो कधी मिळणार, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही त्याला विचारू शकता. तर त्या तिकडून त्यांच्याकडून जे आहे ते उत्तर आपल्याला मिळून जाते. अशा पद्धतीने थोडंफार जे काही तुम्हाला टॉपिक असेल, ज्या टॉपिकवर तुम्हाला विचारायचं असेल ते तुम्ही ते सर्च करू शकता. अशा पद्धतीने लाडकी बहीणचा दहावा हप्ता कधी येणार अशा पद्धतीने मी टाकलं तर या ठिकाणी लगेच आलेलं आहे. बघा, अशा पद्धतीची कुठलीही या ठिकाणी जी काही अपडेट आहे ती समोर आलेली नाही आहे. अशा पद्धतीने त्यांच्या माध्यमातून इथे उत्तर मिळालेलं आहे. आत्तापर्यंतची माहिती आलेली आहे. त्यानंतर नवीन अपडेट्स काय या संदर्भातलं संपूर्ण अशी माहिती तुम्ही विचारू शकता. कोणत्याही क्षेत्राची तुम्हाला कोणत्याही एखाद्या टॉपिकवरती विचारायचं असेल किंवा इंटरनेटवर जी काही माहिती अवेलेबल नाही आहे तुम्हाला, परंतु ती माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर ते जेवढं काही इंटरनेटवर शोधून तुम्हाला इथे माहिती अवेलेबल आहे त्याची इथे तुम्हाला माहिती देतो. त्यानंतर आता पॅन कार्डचं विचारायचं आहे आपल्याला समजा, तर पॅन कार्ड टाकून पाहू आपण. पॅन कार्ड कशा पद कसे काढावे अशा पद्धतीने जर तुम्ही टाकलं तर ते पॅन कार्डचं सुद्धा माहिती तुम्हाला देते. अशा पद्धतीने लगेच इथे जे काही इंटरनेटवरती माहिती सर्च करून तुमच्यासमोर इथे शो होते. पॅन कार्ड कसे काढावे, त्याच्यानंतर ऑनलाईन पॅन कार्डसाठी काढण्याची प्रक्रिया, संपूर्ण कोणत्या वेबसाईट आहेत, संपूर्ण याच्यामध्ये माहिती, फॉर्म कसा भरायचा, कागदपत्रे कोणते लागतात आणि त्यानंतर फी किती रुपये आहे, अशा पद्धतीची डिटेल माहिती तुम्हाला दिली जाते. तसेच मित्रांनो, तुम्हाला एखाद्या ट्रेंडिंग घटनेसंदर्भात माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला ते सुद्धा तुम्ही सर्च करू शकता. तसेच एखाद्या नेत्याविषयी तुम्हाला माहिती पाहिजे असेल किंवा मग एखादी घटना असेल इतिहासातली त्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा सर्च करू शकता. आता मी ॲग्रीस्टॅक आपल्या रिलेटेड जर सर्च केलं, ॲग्रीस्टॅक काय आहे, तर इथे लगेच ॲग्रीस्टॅकची संपूर्ण माहिती येऊन जाते. ॲग्रीस्टॅक कशा पद्धतीचा प्रोजेक्ट आहे, याच्यामध्ये नोंदणी कशा पद्धतीने करावी लागते, त्यानंतर कोणकोणते याच्या माध्यमातून फायदे मिळतात, वैशिष्ट्ये काय आहेत, संपूर्ण याच्यामध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाते. ॲग्रीस्टॅकचे फायदे अशा पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकता. ॲग्रीस्टॅक कसं काय का कार्य करते. आता याच्यामध्ये फोटो, सध्या फोटो सर्च करण्याचा इथे ऑप्शन दिलेला नाही आहे, परंतु याच्यामध्ये येत्या काही काळामध्ये फोटोचासुद्धा जनरेटचा ऑप्शन इथे येऊ शकते. तर सध्या तरी तुम्ही इथे माहिती फक्त सर्च करू शकता. त्यानंतर आणखीन आता इतर कोणत्याही क्षेत्राशी संबंधित तुम्हाला प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता. कोणतेही जे काही तुम्हाला विचारायचं असेल किंवा एखाद्या घटकाची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही विचारू शकता. आता इथे आपण टाकून पाहू, इथे विधानसभा निवडणूक निकाल दोन हजार चोवीस असं जर तुम्ही टाकलं तर कोणत्या पार्टीला किती जागा मिळाल्या होत्या संपूर्ण याच्यामध्ये तुम्हाला निकाल मिळून जाईल. कोणत्या दिवशी निकाल लागला होता अशा पद्धती काय करंट अफेअर्सची तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला मिळू शकते. जसं जे काही माहिती पाहिजे तुम्हाला इथे इथे माहिती टाकावी लागेल आणि तिकडून तुम्हाला रिप्लाय येते. तर याच्यामध्ये भरपूर असं हे स्ट्रॉंग आहे. याच्यामध्ये बाकीच्या ए आयच्या तुलनेमध्ये याच्यामध्ये जे आहे तिथे खूप चांगला अनुभव इथे येतो आणि माहितीसुद्धा इथे तुम्हाला सविस्तर दिली जाते. तर हे तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीचं हे आहे. याच्यामध्ये बघा आता मी इथे आता याचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काही जी काही गोष्टी आहेत ते बाकीच्या प्लॅटफॉर्मवर ए आयच्या ज्या आहेत ती दाखवत नाही, परंतु या ग्रोकवर जर सर्च केलं तुम्ही तर त्याची माहिती इथे डायरेक्ट दिली जाते.
जसे की काही सेन्सिटिव्ह जर इथे घटना असतील तर ते बाकीच्या जे काही मेटाच्या प्लॅटफॉर्मवरती आहे ती इथे दाखवण्यात येत नाही, आमच्याकडे माहिती अवेलेबल नाही अशा पद्धतीने सांगतात. परंतु इथं जर तुम्ही सर्च केलं तर लगेच आता हे संतोष दे संतोष देशमुख जे आहे ते मागं हत्याकांड झालं होतं त्याची जर इथे माहिती सर्च केली, फक्त संतोष देशमुख नाव जरी टाकलं तर इथे संपूर्ण माहिती येऊन जाते. याची संतोष देशमुख संदर्भात जी काही केस झाली होती त्या संदर्भात जे काही इंटरनेटवर माहिती अवेलेबल आहे त्याची तुम्हाला माहिती होती, कशा पद्धतीची घटना होती आणि याच्यामध्ये जे आहे ते हत्येची पद्धत कशा पद्धतीने झाली होती, त्यानंतर पार्श्वभूमी आणि कारण संपूर्ण माहिती याच्यामध्ये कोणाला या ठिकाणी गुन्हेगार म्हणून घोषित करण्यात आलेला आहे, तपास तपास आणि चार्जशीट संपूर्ण डिटेल माहिती याच्यामध्ये येऊन जाते. त्यानंतर राजकीय परिणाम काय झाला, कोणाचं नाव याच्यामध्ये म्हणजे आरोपी कोण होते, याच्यामध्ये संपूर्ण माहिती, सद्यस्थिती काय आहे त्या केसची हे सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. सामाजिक प्रभाव काय पडला या घटनेमुळे. अशा पद्धतीने मित्रांनो विविध प्रकारचे प्रश्न विविध क्षेत्रामध्ये संबंधित निगडीत प्रश्न तुम्ही इथे विचारू शकता. वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित असेल एखाद्या तुम्हाला तर ते विचारू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो या ग्रोकचा वापर करायचा आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटते तुम्ही कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवू शकता.